रवा लाडू म्हटलं की पाकाचं टेन्शन येतं आणि हे रवा लाडू बांधले जात नाही याचंही टेन्शन येतं. तर त्यासाठीच आपण बिना पाकाचे रवा लाडू कसे करायचे ते पाहणार आहोत. तर हे लाडू करायला एकदम सोपे आहेत आणि झटपट वळले जातात. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी आपल्याला बारीक rava घ्यायचा आहे आणि इथे मी अर्धा किलो rava घेतला आहे. आता आपल्याला हा अर्धा किलो rava वाटीच्या सहाय्याने मोजून घ्यायचा आहे, मग त्यामुळे आपलं लाडूचं प्रमाण चुकत नाही आणि लाडू व्यवस्थित बनले जातात. तरी ते हा अर्धा किलो rava मी ह्या वाटीने मोजून घेतला तर बरोबर 2.5 वाटी हा बारीक rava भरलेला आहे. आता याच वाटीच्या प्रमाणे आपण बाकीचंही साहित्य मोजून घेणार आहोत. तर आता आपण त्याच वाटीने इथे पिठी साखर मोजून घेणार आहे. इथे आपलं 2.5 वाटी rava भरला आहे, तर त्यासाठी इथे 1.25 वाटी पिठी साखर घ्यायची. आणि आता तुपाचं प्रमाण पाहूयात. आता सेम त्याच वाटीने इथे 0.75 वाटी तूप घ्यायचं आहे. आता कढई गरम करायला ठेवून त्यामध्ये हे सगळं तूप यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर आता तूप गरम झालं की यामध्ये आपल्याला हा rava टाकायचा आहे आणि rava टाकल्या टाकल्या आपल्याला फुल गॅसवर एक 5 ते 10 मिनटं आपल्याला हा rava भाजून घ्यायचा आहे. छान असा सगळ्या बाजूने व्यवस्थित मिक्स होईल इतपत आपल्याला हा rava भाजून घ्यायचा आहे. तर इथे 5 मिनटं झालेले आहे. rava छान तुपात व्यवस्थित मिक्स करून झाला आहे. आता गॅस पूर्णपणे स्लो करायचा आणि सतत हलवत आपल्याला हा rava व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. तर इथे आता आपला rava एक 20 ते 25 मिनटं छान असा भाजून झालेला आहे. आता यामध्ये पिठी साखर टाकायची. आणि आता ही पिठी साखर टाकून लगेचच मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम पूर्णपणे स्लोच ठेवायची आहे. तर इथे आपली पिठी साखर 2 ते 3 मिनिटात छान अशी मिक्स झाली. आता गॅस बंद करायचा आणि आता हा rava एक जागी असा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता वर झाकण ठेवायचं, अर्धा तास हे असंच ठेवायचं आहे. तर इथे अर्धा तास झालेला आहे. हे मिश्रण अजून एक कोमट आहे. आपण आता हे पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. 1.5 चमचा वेलची पावडर टाकायची. आता ही वेलची पावडर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण हे लाडू छान पेढ्यासारखे मऊ व्हावेत म्हणून मिक्सरच्या भांड्यात आपल्याला हे थोडं थोडं मिश्रण टाकून फिरवून घ्यायचं आहे.
तर आता हे वाटलेलं मिश्रण आपण एका ताटात काढून घेऊयात. तर इथे पाहू शकता छान असं मऊसूत झालंय. अशाच पद्धतीने आपण सर्व मिश्रण वाटून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपलं हे सर्व मिश्रण मिक्सरला फिरवून झाले. आता या मिश्रणात आपल्याला मनुके टाकायचे. आता या मिश्रणातलं अशा पद्धतीने थोडंसं मिश्रण घेऊन दोन्ही हातावर हलक्या हाताने दाबत दाबत त्याचा छान असा लाडू वळून घ्यायचा. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा लाडू लगेचच वळला जात आहे. आता अशाच पद्धतीने आपण सर्व लाडू वळून घेऊयात. आणि इथं आपले हे मस्त रव्याचे मऊसूत लाडू तयार झालेले आहेत. तर एवढ्या प्रमाणात 21 लाडू बरोबर तयार होतात. तर तुम्हाला एक मी तोडूनही दाखवते. मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला हे बिना पाकाचे रवा लाडू कसे वाटले कमेंट करून नक्कीच सांगा आणि हे लाडू तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.